आज आपण एक भन्नाट अशी रेसिपी बघणार आहोत. नाश्त्याला काही करायचं सुचत नसेल तर अगदी 5 ते 7 मिनिटात ही रेसिपी तयार होते. मुलांनासुद्धा फार आवडेल. खूप सोपी रेसिपी आहे. अगदी घरात जे साहित्य उपलब्ध असतं त्या साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता ह्या मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून याची साल काढून घ्यायची आहे. साल काढलेले बटाटे या पद्धतीने आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 छोटा चमचा मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही बेसन पीठ इथं 1 कपसुद्धा घेऊ शकता. 1 छोटा चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि मीडियम साईजचा 1 कांदा बारीक कट करून घेतला होता ते सुद्धा घालायचं आहे. 2 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या देखील घातलेल्या आहेत. 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि आता याच्यामध्ये थोडं पाणी घालून याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला 2 ते 3 मिनटं आधी बनवून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, रवा छान भिजेल. बघू शकता बॅटर रेडी आहे. आता झाकण लावून 2 ते 3 मिनटं बाजूला ठेवून देऊयात. आता आपण मगाशी साल काढून ठेवलेले बटाटे किसणीवरती किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून झालेले आहेत आणि बॅटरसुद्धा 2 ते 3 मिनटं छान भिजलेलं आहे. आता या बॅटरमध्ये बटाट्याचा किस घालायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा ॲड करावं लागणार आहे. एकत्र मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. हवं असेल तर लाल तिखट सुद्धा घालू शकता तुम्ही. थोडंसं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून हे परत एकदा मिक्स करून घेऊयात. लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि बॅटर बनवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता या पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बॅटर रेडी आहे. आता गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनवरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपण जे बॅटर बनवलं होतं ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. या पद्धतीनं असं 2 ते 3 चमचे बॅटर पॅनवरती घालायचं आहे.
आणि या पद्धतीने चमच्याने पसरवून घ्यायचं आहे. एकदम पातळ लेयर बनवायची आहे. खूप छान कुरकुरीत हे थालीपीठ तयार होतात. टेस्टीसुद्धा खूप लागतात. जास्त जाड बनवायचं नाही, पातळ बनवायचं आहे. आणि बाजूनी एखादा चमचा तेल सोडून अशा पद्धतीने झाकून 1 ते 2 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून याला पलटवून घ्यायचं आहे. एकदम इझिली निघतं, अजिबात चिकटत नाही तव्याला. आता याला पलटवून घेऊ आणि दोन्ही बाजूनी मस्त असं भाजून घेऊया. बघू शकता थालीपीठाला एकदम मस्त अशी जाळी तयार झालेली आहे. याच्यावरती सुद्धा झाकण ठेवून 2 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. तेल किंवा बटरचा वापर करून देखील तुम्ही हे थालीपीठ चांगलं फ्राय करून घेऊ शकता दोन्ही बाजूनी. आपलं थालीपीठ खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. मस्त गरमागरम थालीपीठ टोमॅटोचा सॉस किंवा दहीसोबत खाऊ शकता. खूप छान टेस्ट लागते. एकदा नक्की बनवा तुम्ही रेसिपी. रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्सद्वारे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. माझे असेच नवनवीन रेसिपीज बघत राहा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.